जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
राज्यात भरपूर ठिकाणी पावसाचं आगमन झालेलं आहे सर आणि आपल्याला मागील व्हिडिओमध्ये अनेक जिल्ह्यांच्या कमेंट आलेले आहे की आमच्या जिल्ह्यात इतक्या वाजता इतक्या वेळेला असा पाऊस सुरू झालेला आहे
हम्म
आणि अजून देखील सर यामध्ये काही भाग राहिलेले असेल तर यामध्ये कोणते भाग राहिलेले आणि कोणत्या भागांना पाऊस झालेला आहे आणि इथून पुढील वातावरण कसं राहील, हवामान अंदाज कसा राहील याबाबत सविस्तर माहिती द्यावी सर.
हम्म. नक्कीच नक्कीच. कंडिशन बघा, राज्यामध्ये पाऊस आता प्रवेश करून बसलेला आहे आणि जसं तुम्हाला मी मागच्या वेळेस सांगितलं की एकानेही चिंता करू नका, तुमच्यापर्यंत यायला आणि तुमचे भाग घ्यायला त्याला वेळ लागतोय. काही ठिकाणी वेळ लागेल 2 दिवसाचा, काही ठिकाणी लागेल 3 दिवसाचा, पण जे वातावरण तुम्हाला बखाडी स्वरूप वाटायचं, जे वातावरण तुम्हाला खंड स्वरूप वाटायचं, त्याच वातावरणामध्ये ह्या पावसाची जी काही रेलचेल आहे ती चांगल्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळते. एकही भाग तो सोडणार नाहीये. आणि विशेषतः आता काय हा जून जुलैचा पाऊस नाही, हा गरमीच्या लेवलचा पाऊस आहे. हा बरसायला लागला तर इतका बरसतो ना, तो उघडायचं पण नाव घेत नाहीये. आणि विशेषतः आपण एक एक जिल्ह्याची जर माहिती घेतली ना तर सगळ्यांना समजून जाईल. तर कंडिशन्स पहा, उत्तरेकडील जे भाग आहेत जळगाव, धुळे, नंदुरबार, शहादा, बुलढाण्याचा उत्तरेकडील चिखलीचे काही भाग असतील, सुलतानपूर परिसर असेल, इकडे खामगाव, जळगाव, जामोद जे काही पट्टे आहेत या भागांनी सुद्धा अजिबात चिंता करू नका. इथे 24 तासामध्ये आजच्या 8 तारखेपासून पाऊस हा होणारच आहे तुम्हाला. फक्त काय 10-20% भाग तो सोडेल तर घेतल्याच्या नंतर. आणि जे काही मराठवाडा आहे जवळपास त्याने आता 90% व्यापला आहे. मराठवाड्यामध्ये आता आजची तारीख उद्याची तारीख अतिवृष्टी सारखी राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्र सुद्धा, दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, अहिल्यानगर सुद्धा बऱ्यापैकी ते घ्यायला सुरुवात केली आहे. छत्रपती संभाजीनगर देखील रात्री त्याने घेतला आहे. आणि नाशिक क्षेत्रामध्ये सुद्धा आता फक्त काही तास बाकी राहिलेत. आज संध्याकाळपर्यंत नाशिकचे येवले, देवळे जे काय आहेत, मनमाड, नांदगाव हे सुद्धा तो कव्हर करणार आहे. आणि थोडासा जो काही चिंता वाटते धुळ्याची, नंदुरबारची, जळगावची, तुमचे फक्त 70 आणि 80% भागापर्यंत जी मदत आहे, 20% भागांना 12-13 पर्यंत वेटिंग करावं लागणार आहे. पण 80% भाग म्हणजे खूप थोडा तितका भाग नाही आला, त्या राहिलेल्या 20% भागांना सुद्धा बुरबुर सटकारी का होईना होणार आहे. पण 16 तारखेच्याही अगोदर महाराष्ट्र सगळीकडे पाऊस झालेला असणार आहे. पण ह्या 2 दिवसामध्ये म्हणजे आजचे 8, उद्याचे 9 आणि 10 यामध्ये महाराष्ट्राचा 80% पेक्षाही अधिक भाग, मराठवाडा 100%, विदर्भ 100%, पश्चिम महाराष्ट्र सुद्धा 100% हा भाग व्यापणार आहे ह्या 2च दिवसामध्ये. आणि राहिला फक्त खानदेशचा विषय, तर तिथला भाग व्यापायला थोडा वेळ लागेल, पण खानदेशमध्ये सुद्धा या 24 तासामध्ये सगळ्या भागांमध्ये पाऊस होईल. फक्त 20% भागांची चिंता 2-4 दिवस लांबू शकते.
हो सर, नक्कीच तुम्ही सांगितले की जे राहिलेले भाग आहेत त्यांना कधी पाऊस होणार आणि नक्कीच पुन्हा सर हेच जे शेतकरी आता हा पाऊस धुमाकूळ घालणार आहे आणि आता हेच 2-3 दिवसांनी हेच शेतकरी आपल्याला विचारणार आहेत की पाऊस कधी उघडणार, अशी परिस्थिती येईल का सर यावेळेस पण?
नाही, नक्की येणार आहे. अशी परिस्थिती येणार आहे की पाऊस काय ओला दुष्काळ पण म्हणणार आहे, नक्की म्हणणार ओला दुष्काळ, कारण की इतका भयंकर पावसाळा यंदाचा, जे ज्या पावसाच्या आपण तुम्हाला मागच्या वेळेस कल्पना दिल्या की हा पाऊस येईपर्यंत शेतकऱ्यांना दुष्काळ वाटेल, पण आल्याच्या नंतर ओला दुष्काळ वाटेल असा भयानक पाऊस आहे.
हो सर.
रुद्र रूप धारण सुद्धा करणार आहे अनेक भागामध्ये. माहिती आहे फक्त की 100% भागात नाही व्हायचं अशा प्रकार, पण 60% भागात आवर्जून होतीलच, कारण की पावसाळा खूप डेंजर आहे यंदाचा.
हो सर, नक्कीच.
हम्म
शेतकरी पावसाची वाट बघतोय सर आणि असाच मागे देखील मागच्या महिन्यात देखील पावसामुळे नुकसान झालेलं आहे मराठवाड्यात शेती पिकांचं खूप मोठ्या प्रमाणात.
हम्म हम्म
म्हणजे शेतकरी दुष्काळ म्हणत चालतो आणि अचानक पाऊस येतो आणि म्हणजे अचानक म्हणल्यापेक्षा एक वाट पाहतो आणि लगेच पाऊस सुरुवात झाल्यानंतर शेतकरी तोच या पाण्याला म्हणजे कंटाळून जातो, अशी परिस्थिती.
नक्कीच.
आणि ह्या महिन्यात अजून जास्त मोठी परिस्थिती राहणार आहे.
हम्म हम्म
हो सर, नक्कीच. आपण आपल्याविषयी जर सांगायचं म्हटलं सर तर आपण हा अंदाज किती दिवसा अगोदर दिलेला आहे? हा 15 ते 20 दिवसा अगोदरचा अंदाज आहे की गरमीची लेवल खूप वाढणार आहे आणि हा पाणी खूप मोठं नुकसान करणार आहे.
हम्म
हे 15 ते 20 दिवसा अगोदरचा अंदाज आहे आणि आपण रोज रेकॉर्डिंग घेतो.
नक्कीच.
का घेतो तर कोणता भाग राहिलेला आहे आणि कोणत्या भागांना तो घेणार आहे यासाठी आपण रेकॉर्डिंग घेत असतो.
हम्म.
पण हा जो अंदाज आहे तो 15 ते 20 दिवस अगोदरच मिळालेला आहे आपल्याला. हो सर.
चालेल सर, चालेल.
हो सर, नक्कीच सर, चालेल सर, धन्यवाद.